हे शी. नमस्कार. चहा झाला का? हो, चहा झाला, आत्ताच झाला चहा. जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र. नमस्कार. लाईक केला आहे, thank you दादा. लाईक केल्याबद्दल धन्यवाद. महेश दादा कुठं होतात मगाशी? आलो बरं का मी लाजत लाजत. <laughs> हो काय, बरं बरं. लाजत लाजत आलात का? लाजताय कशाला? लाजता कशाला? लाईक करा सगळ्यांनी, लाईव्हला लाईक करा. दादा मराठीमध्ये कमेंट करा दादा. Hi, hello hello. Mahesh दादा एंट्री, तुम्ही काय म्हणता, मी एंट्री केल्या केल्या लाईक करतो. लाईक करा सगळ्यांनी, लाईक करा. खूप मस्त दिसता हो का? हॅलो महेश दादा कमेंट करा, कमेंट करा. लाजत आलात तर आलात, कमेंट तरी करा. महेश दादा पप्पांची तब्येत कशी आहे? बरी आहे का? पिलू गप ना, लात मारू नको, मोबाईल हलतंय ना इकडं. पिलू पिलू हाय नाही तर <laughs> पिलू इथं आहे. पिलूचं आता जेवण झालं. गप ना, फटके देईल मग.
नुसती पाय लाता मारते, नुसती लाता मारते. गप म्हणतं तरी ऐकत नाही. ओरडू नको पिलूला. पिलू नुसता मोबाईल दन दन हलवते लाता मारून मारून. आम्ही पण आलो आहे. हो, कमेंट करा सगळ्यांनी आणि सगळ्यांनी मराठीमध्ये कमेंट करा. महेश दादा, झालं का तुमचं चहा? महेश दादा, चहा झाला का? कोकणची कन्या साहेब नमस्कार. हो का? नमस्कार नमस्कार. ब्लॉक कर, जाऊ द्या त्याला. त्याला काय करायचं ते करू द्या. नालायकाला नाही लक्ष द्यायचं. महेश दादा, मी तुम्हाला म्हटलं ना मागाशी, अशा फालतू लोकांकडे लक्ष नाही द्यायचं. तुमची ताई इग्नोर करते. तुम्ही कशावर डोक्याला हात लावताय? मी इग्नोर करते अशा माणसाला. नाही कमेंट वाचत, नाही टेन्शन घेत. सोडून द्या विषय. तुम्ही एवढे भाऊ वाघासारखे वाघ आणि तुमची बहीण वाघीण आहे, तर मी अशा लोकांना डिमांड देत नाही, फालतू कमेंटवाल्यांना. जे चांगले कमेंट करतात त्यांच्यासाठी मी. माझं झालं चहा. मस्त त्यांनी घ्या, ज्याचं नसं झालं त्यांनी घ्या. हो का? माझा पण झाला चहा. माझी भाची काय करते ताई? भाची आहे, खेळते दादा तुमची भाची. तुम्ही कोकणचे आहात काय? हो, कोकणकर. हो ना, कोकणकर. पिलू, Hello, good morning, good morning, good morning. Hello, good. अरे आता काय गुड मॉर्निंग आहे का रे? मी मी कोकणची, मी कोकणची कन्या, कोकणची कन्या, शिवकन्या, भीमकन्या असं करणार आहे आता. टायटल टायटल बदलणार आहे परत. कोकणची कन्या, शिवकन्या, भीमकन्या. ओके शे.
ओके, मला माहीत नव्हतं त्यामुळे विचारलो कोकण कन्याताई. हो का? बरं बरं. पाटील दादा हाय. स्वयंपाक करा, संध्याकाळची वेळ झाली आहे. हो तानाजी दादा, स्वयंपाक झाला आहे, नाहीतर मी तानाजी दादांकडे जेवायला जाणार आहे. हॅलो दीदी, हाय, नमस्कार. ताई ताई लाईक केलेले. Okay okay okay. मी महेश दादा आता टायटल बदलणार आहे. कोकणची कन्या, शिवकन्या, भीमकन्या. आहे की नाही? कसं वाटलं? काका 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 कुठे? काका कुठे? नाही. है है टायटल छान वाटलं. नेक्स्ट. कोण आहे? ए ए ए डॅम्बिस. तानाजी तात्या, तुमच्या घरी स्वयंपाक झाला का? येऊ का जेवण करायला? रत्नागिरी गर्ल्स. हो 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 हो, रत्नागिरी स्टार गर्ल्स. हो का? हॅलो ताई, हाय, नमस्कार. हाय. खोटं बोलते पिलू, कोण काका कोण नाही. <laughs> पिल्लू खोटं बोलते, खोटं बोलते, काका नाही आणि पळते. मारू नको तिला, लहान आहे. नाही मारत, मारले कुठं मी. चहा प्यायला ये. हो येते येते. ताई कोकणचे नारळ घेऊन या. हो येतो येतो येतो. आमच्या घरी स्वयंपाक चालू आहे म्हणून साठीच म्हणतो आहे मी. हो का? बरोबर बरं बरं. छोटी खूप छान दिसत आहे ताई आपली. हो. पिलू मस्ती नको करू. ए ए ए ए ए ए ए ए तिकडं तिकडं ते उचल पहिलं आणलंयस ते. हाय अमोल, हाय दादा, अमोल दादा. पिलू काय घेऊन चालली आता? पिलू काय घेऊन चालली? पिलू सगळेच वस्तू काढते. गप ग पिलू. पिलू लय मस्ती करते. सगळे कपडे माझ्या पुढे जवळ आणून ठेवला नाही. हं. पिलूला द्या पुढे ताई. कशाला नको.
रत्नागिरीहून आहे. हॅलो मॅडम. दादा मॅडम नका म्हणू, ताई बोला <laughs> किंवा दीदी बोला. तुमच्या लहान बहिणीसारखी समजा. तुम्ही लहान अस मोठे असाल तर लहान बहीण, मोठ्या तुम्ही मोठे असाल तर मी लहान बहीण आणि मी मोठी असेल तर ताई समजा. No problem. सदा सुहागन रहो बहीण. Thank you, thank you, thank you, thank you, thank you so much. Like केला आहे. आलात का राजदादा? धन्यवाद, धन्यवाद राजदादा आल्याबद्दल. ती कपडे जवळ आणून टाकते कारण ते कपडे धुवायला लावतीये. कपडे धुतले आहेत, धुतलेले कपडे पण धुवू का महेश दादा? तुम्ही पण भाचीची बाजू घेता का? <laughs> तुम्हाला रागीट वाटलाय का? आमदार ताई बोला. <laughs> हो का अक्षय दादा, आमदार ताई बोला का? बरं बरं, हो हो ताई. <laughs> Okay, thank you, thank you so much दादा. आहे की नाही ताई दादा? मेरा गीत आरती तारे मा ईश्वरी की. ओके ओके ओके, नाही बोलत. ओके, साला एक डन. Thank you दादा. मेरा गीत बिटाया. ओके ताई मला हां दादा मराठीमध्ये टाका. मी माझ्या भाचीकडून आहे. हो का, बरं बरं. भाची पण तुमच्याकडून आहे. मुलीचं नाव आहे प्रणवी. पिल्लूच म्हणणार ना, लहान आहे म्हटल्यावर पिल्लूच बोलणार, नाही तर काय बोलणार दादा, सांगा बरं तुम्ही. हाय रुपाली कदम. हो का, कदम कदम, तुम्ही कुठून आहे कदम? चेहऱ्यावरून वाटते तसं. आपण कुठ त्या भागात आमदार आहेत ते सांगा. हो का, रत्नागिरीमध्ये. <laughs> झाला का चहा? हो झाला झाला, चहा झाला आहे. ओके. रवी प्रणवी, हां प्रणवी. कसं वाटलं महेश दादा नाव प्रणवी? अय्यो मला बघा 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 महेश दादा, बघा महेश दादा, तुमची भाची बघा, बघितलं का, मामासारखी आहे. हॅट कराड. ओके कराड का, बरं बरं. मग तुम्हाला कुंभारली घाट माहीत असेल. रुपाली कदम. हाय सागर. अगं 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 गप.
ताई मी श्रद्धा, ती तुम्हाला त्रास देते का असं अंगावर टाकते. ओ हो का? आले निलेश दादा, पधार आहे हे. निलेश दादांचं स्वागत आहे, स्वागत आहे. Welcome welcome Nilesh दादा. राम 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 राम. ओके, राम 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 राम. मी पण लहानपणी काही घ्यायचो आणि तोंडावर मारायचो. आठवतंय का? काही घ्यायचो आणि तोंडावर मारायचो. राजदादा, तुम्ही शांत बसलेलं मला अजिबात आवडत नाही. राजदादा, जसं महेश दादा कसं कमेंट करतात तसं शिका त्यांच्याकडून, महेश दादांकडून कमेंट करायला. असं शांत बसू नका राजदादा, नाही परवडत. हाय हाय, नमस्कार. सगळ्या माझ्या दादानी मराठीमध्ये कमेंट करा. सगळ्या माझ्या दादानी, सगळ्या माझ्या ताईनी, सगळ्यांनी मराठीमध्ये कमेंट करा. राजदादा तुमची कमेंट येऊ द्या. राजदादा, राजदादा तुमची कमेंट येऊ द्या. हा विजय दादा नमस्कार. राजदादा not top comment करायच्या असल्या. हो का? हाय हाय ज्ञानेश्वर दादा, राम राम दीदी, राम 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 राम. सगळ्यांनी मराठीमध्ये कमेंट करा. बघतोय शांत बसून घ्या, नाही तर धिंगाणा होईल. हो का? धिंगाणा होईल का? नको नको, तुम्ही कमेंट करा. राजदादा आपले महेश दादा कसे करतात कमेंट, तशा कमेंट करा बरं का. त्यांना सपोर्ट करा महेश दादांना. गाव कोणतं आहे? गाव आहे रत्नागिरी. रुपाईताई thank you. Nilesh दादा, चहा झाला का तुमचं निलेश दादा? रामकृष्ण हरी मयुरीताई, रामकृष्ण हरी. गावडे दादा कुठे होतात एवढ्या दिवस? बाप रे बाप रे, गावडे दादा तुम्ही कुठे होतात सांगा पहिला आधी. गावडे दादा तुम्ही कुठे होतात सांगा लवकर. आणि एवढे जण आहेत, प्रामाणिकपणे लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी, प्रामाणिकपणे लाईव्हला लाईक डन करा. पटप मला सहा लाईक आहेत तर पट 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 लाईकला लाईव्हला लाईक डन करून टाका. सहाच लाईक आहेत बघा, एवढा वेळ झाले मी जर बोलले नाही तर लाईव्हला लाईकच करत नाही तुम्ही लोक, बरं का. कुठे गेले गावडे दादा? हाय नमस्कार. ए अनुराधाताई सपोर्ट करा, सपोर्ट करा. नाही तुमचा झाला का? हो, आमच्या जवळच असायचं आहे सा. हो ना दीदी, लाईक केलं सात नंबर. ओके ओके. पिलू इकडे वा.
चहा झाला की नाही? झाला झाला. चहा झाला का? हो रुपाली ताई झालं. कदम, तुम्ही कदम कुठले आहात सांगा ना. कदम माझ्या आईकडचं सरनेम माझा कदम आहे. पिलू, प्रणवी इकडे ये. प्रामाणिकपणे के लाईक केले सात नंबर. ओके ताई, माझे नाव घ्या लाईव्हला. स्वाती, स्वाती ताई हाय. पिलू, पिलू बाहेर गेली. लाईक करा सगळ्यांनी. सहाच लाईक झाले, सहाच लाईक आहेत. खरंच प्रामाणिकपणे लाईक करा. लवकर मोनो होऊन जाऊ दे एकदाच. हो ना राज दादा, लवकर एकदाच मोनो होऊ दे. पिलू या चहा प्यायला. झालंच आता अनुराधा ताई, आत्ताच चहा झाला बघा. आणि म्हटलं लाईव्ह घ्यावी पहिले. तिला बघा कुठे गेली ती. आहे इथं बाहेरच आहे, इथं त्या साईडला गेले गॅलरीत. ओबीसी हो का? तुम्ही छान बोलता पिलू. ये पिलू, आ मम्मीच ऐकत नाही का? मग मम्मीचं ऐकत नाही. प्रणवी हे घे धर, ये लवकर. तिला आता बाहेर जायचं आहे फिरायला. म्हटलं लाईव्ह घेऊया आणि मग बाहेर जाऊया फिरायला. काम चालू होते शेतात, त्यामुळे वेळ भेटलं नाही ताई. एक एक महिना, एक दीड महिना झाला असेल तुम्ही लाईव्हला आला नाहीत माझ्या गावडे दादा, बरं का. तुम्ही खूप छान बोलता. हो का राजदादा? बरं बरं बरं. गावडे दादा, तुम्ही एक दीड महिना माझ्या लाईव्हला आला नाहीत, तर असं करू नका हो, बरं का. एक एक दोन दोन कमेंट टाकून जाऊ शकता तुम्ही. ओके ओके निलेश दादा, तुम्हाला इंजुरी करी आवडतो का पिल्लूचे बाळ येत करते. मी काय सांगू पिलूला, तरी मीच लहानपणी कोणचं नव्हतो ऐकत. हो का? तुम्ही तर नुसतं मला उलट बोलताय. पिल्लू, ए पिल्लू, मी वहिनी बोलू शकतो का? नो, नाही, वहिनी बोलायचं नाही दादा. दीदी बोला, ताई बोला. <laughs> वहिनी झाली तरी परकी असते, दी बहीण झाली तरी, दीदी झाली तरी आपली असते. अगं पिलू, किती आवाज मारला तुला मी. का म्हणजे पिलू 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 करते. तू कुठे गेली होतीस पिलू? इकडे ये. मी आलेच, कमेंट करा तोपर्यंत पिलूला बघून आले. तुला ना कामच नाही बघ, अजिबात काम नाही.
मस्तीखोर मस्ती करते, नुसती मस्ती बाहेर. हा काय इकडे उभी राहा. धर, हे घे, पकड. कपडे पण कुठे फेक, थांब. कुठे घालतो, चल. जायचं बाहेर, बाहेर, बाहेर. ओके, जाऊया, चल. हो. ए ए मोबाईल नको हलव. थांब थांब दोन मिनटं.
बोला ताई. हो ताई बोला. हो बोलत आहे ताई. माझ्या लाईव्हला या संध्याकाळी ठीक नऊ वाजता. ओके. चहा घेतला का ताई? हो झाला आहे चहा. तुम्ही उलट बोलायला बोलाय सारखं बोलता तसं. अरे अरे पिलू या रे. तुम्ही फिरायला गेले नाहीत का तिला घेऊन खाली? हो जाणार आहे. निलेश दादा, ऊन कडक आहे आज तिकडेही. हो ऊन आहे. कुठे फिरायला जा चालली दीदी तू? जात असते खाली, अजून नाही गेले पिलूला घेऊन बरं का. खिडकीतून कोणी मोबाईल घेऊन जायचं नाही, घेऊन जाणार खिडकीतून मोबाईल बरं काय. खिडकीतून मोबाईल नाही कोण घेऊन जाणार. तुमची ताई माहिती आहे ना किती डेंजर आहे. ताईच्या मोबाईलला कोण हात तरी लावेल का सांगा बरं. थांब थांब थांब. बरं बरं, काही हरकत नाही. मोबाईल गेल्यावर महाभारत होईल सांग मग. हो ना, महाभारत होईल. पिल्लूला रागवू नका. हो अनुराधा ताई, आलं का पिल्लूंचं? आलं आलं. पिल्लूने मोबाईल जर खिडकीतून उचलून खाली फेकला ना मग रामराम सत्य. हो का? बरं बरं. हाय नमस्कार सगळ्यांना नमस्कार. खाली घेऊन नाही गेलेत का तुम्ही तिला? जाते घेऊन आता. काय चाललंय? हॅलो मॅडम. काय नाही. हाय हॅलो नमस्कार. कोकणी भाषा बोला की. कोकणी भाषा ही नाही आहे, ते तिकडं असते. मालवणी कोकणी आहे ती बरं का. आम्ही ऑनली ऑन कोकणी आहोत, बाकी मालवणी आहे भाषा असते. अक्षय पाटील भाजी क्या क्या हाल है आई? निलेश भाऊ रामकृष्ण हरी. ए चुप चुप. दादागिरी नुसती दादागिरी, नुसती दादागिरी, नुसती दादागिरी करते का पण तू? हा हम्म. चला आता मीही जातो, बाय. ओके, मी पण चालले, बाय. आपण नंतर भेटूया महेश दादा. ओके. संदीप पवार भाऊ रामकृष्ण हरी. तर चला सगळ्यांना बाय बाय, भेटू परत, बाय.